आपल्या स्वतः पक्षात जर माणसंच राहिले नाहीये तर कोणाशी पर्याय केल्याशिवाय त्यांना दुसरा कोणता पर्याय आहे? त्यामुळे ठीक आहे, आता जे आपण इतक्या वर्ष राजकारणात पेरलं, दुसरा पर्यायच नाही ना. आपल्या स्वतः पक्षात जर माणसंच राहिले नाहीये तर कोणाशी पर्याय केल्याशिवाय त्यांना दुसरा कोणता पर्याय आहे? असंही त्यांचं पक्षाचं अस्तित्व संपुष्टात चाललेलं आहे. त्यांनी ते काळच वेळीच ओळखलेलं दिसतं मला वाटतं. त्यामुळे ठीक आहे, आता जे आपण इतक्या वर्ष राजकारणात पेरलं ते आता आपल्याला त्याचं आता मला वाटतं त्याचंच प्रायश्चित आता तुम्हाला करण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला समाधान आहे, निदान तुम्हाला आता हे लक्षात आलेलं आहे. दुसरा पर्यायच नाही ना. आपल्या स्वतः पक्षात जर माणसंच राहिले नाही आहे तर कोणाशी पर्याय केल्याशिवाय त्यांना दुसरा कोणता पर्याय आहे? असंही त्यांचं पक्षाचं अस्तित्व संपुष्टात चाललेलं आहे. त्यांनी ते काळच वेळीच ओळखलेलं दिसतं मला वाटतं. त्यामुळे ठीक आहे, आता जे आपण इतक्या वर्ष राजकारणात पेरलं ते आता आपल्याला त्याचं आता मला वाटतं त्याचंच प्रायश्चित आता तुम्हाला करण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला समाधान आहे, निदान तुम्हाला आता हे लक्षात आलेलं आहे. दुसरा पर्यायच नाही ना. आपल्या स्वतः पक्षात जर माणसंच राहिले नाही आहे तर कोणाशी पर्याय केल्याशिवाय त्यांना दुसरा कोणता पर्याय आहे? असंही त्यांचं पक्षाचं अस्तित्व संपुष्टात चाललेलं आहे. त्यांनी ते काळच वेळीच ओळखलेलं दिसतं मला वाटतं. त्यामुळे ठीक आहे, आता जे आपण इतक्या वर्ष राजकारणात पेरलं ते आता आपल्याला त्याचं आता मला वाटतं त्याचंच प्रायश्चित आता तुम्हाला करण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला समाधान आहे, निदान तुम्हाला आता हे लक्षात आलेलं आहे. दुसरा पर्यायच नाही ना. आपल्या स्वतः पक्षात जर माणसंच राहिले नाही आहे तर कोणाशी पर्याय केल्याशिवाय त्यांना दुसरा कोणता पर्याय आहे? असंही त्यांचं पक्षाचं अस्तित्व संपुष्टात चाललेलं आहे. त्यांनी ते काळच वेळीच ओळखलेलं दिसतं मला वाटतं. त्यामुळे ठीक आहे, आता जे आपण इतक्या वर्ष राजकारणात पेरलं ते आता आपल्याला त्याचं आता मला वाटतं त्याचंच प्रायश्चित आता तुम्हाला करण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला समाधान आहे, निदान तुम्हाला आता हे लक्षात आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.